भंडारा वन विभागाअंतर्गत नाकाडोंगरी वनपरिक्षेत्रातील कवलेवाडा नियत क्षेत्र येथे काल सतरा फरवरी रोजी संध्याकाळी साडेचार वाजता एका वाघाचा मृतदेह आढळून आलाय. ही माहिती गुरख्यामार्फत वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना मिळताच कुमारी अपेक्षा शेंडे, वनपरिक्षेत्र अधिकारी नाकाडोंगरी, आपल्या वनविभाग पथकासह तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. सदर मृत वाघ हा अंदाजे तीन ते चार वर्षाचा नर असून त्याच्या मानेवर आणि पाठीवर गंभीर जखमा दिसून आले. मात्र वाघाचे सर्व अवयव शाबूत असल्याचं शिकारीचा संशय फेटाळण्यात आलाय. घटनेची माहिती उशिरा मिळाल्यानं राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या मानक कार्यप्रणालीनुसार शवविच्छेदन आज अठरा फरवरी रोजी करण्यात आले. शवविच्छेदनात वाघाच्या शरीरावर अनेक गंभीर जखमा आणि हाडांचे मोठ्या प्रमाणावर फ्रॅक्चर असल्याचं आढळले. प्राथमिक तपासात हा वाघ दुसऱ्या वाघाशी झालेल्या झुंजीत मृत्यू पावल्याचं स्पष्ट झालंय. अधिक तपासासाठी वाघाच्या शरीराचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून शवविच्छेदनानंतर मृत वाघाच्या शरीराचं संपूर्ण दहन करण्यात आलं. शवविच्छेदनासाठी पशुवैद्यकीय अधिकारी doctor L K Barapatre, doctor Ashish Gatkal, doctor Nandeshwar तसेच एन टी सी एचे प्रतिनिधी डॉक्टर अनिल दशहरे, एन जी ओचे अझहर पाशा आणि भंडारा जिल्ह्याचे मानद वन्यजीव रक्षक पंकज देशमुख उपस्थित होते. पुढील तपास उपवनसंरक्षक राहुल गवई यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाकडून सुरू आहे. Garja Maharashtra twenty four news करता संदीप पडारेसोबत रश्मित रामटेके, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या YouTube चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.